आज आपण कवितेवरच बोलणार आहोत. निसर्ग आणि मन हे दोन्ही समांतर चालतं असं मला वाटतं. जसं निसर्गामध्ये जसा वणवा पेटतो तसा मनामध्येही पेटतो. निसर्गामध्ये जशी वादळं होतात तशी मनामध्येही होतात. निसर्गामध्ये होणारं तांडव भावनांचं तसं मनामध्येही होत असतं. त्यामुळे निसर्ग मन समांतर अशी कविता मी रचलेली आहे. ऐकू ऐका. तांडव निसर्गाचे या सृष्टीमध्ये चाले, तांडव निसर्गाचे या सृष्टीमध्ये चाले, सोसाट्याचा वारा रो रो करत वाहे. झाडांची घरांची उलथा पालथ चाले, उंच उंच लाटा सर्व गिळू पाहे. शमल्यानंतर वादळ, असं जेव्हा वादळ शमतं तेव्हा काय होतं? शमल्यानंतर वादळ फक्त भकासपणा राही. उद्ध्वस्त पुन्हा बांधण्यास लागे किती युगे. जसा निसर्ग उद्ध्वस्त झालेला परत पूर्वरूपी येण्यास किती युगं लोटली जातात, तसंच मनही. अशी कित्येक वादळे शरीर मन झेली, अशी कित्येक वादळे शरीर मन झेली, संतापाचा उद्वेगाचा वणवा तो जाळी. दबलेली घुसमट शब्द बाण रुतती, हतबलतेचे अश्रू डोळ्यांतून वाहती. अशी अनपेक्षित ये वादळे समोरी, जुनी जखम ओली तरी नवी जखम येई. अजून जुनी जखम भरलेलीच नाहीये, परत नवं वादळ, नवी जखम. असंच आपल्या आयुष्यात चालत असतं ना. आता दुसरी कविता ही आपल्या सर्व गृहिणींना समर्पित आहे. सगळ्या गृहिणी ज्या घरी काम करत असतात, दिवस रात्र संसार आपला सांभाळत असतात, तिलाही कधीतरी सुट्टी द्या ना, अशी कविता आहे. तिलाही कधीतरी. ती कुटुंबरूपी तंबूचा मध्यवर्ती खांब, सारा डोलारा तिच्यावर टाकून जाऊ नका लांब. तिच्या कामाचा झपाटा उरक असे मनापासून, घर आणि घरातले सारे तिच्यावर अवलंबून. दैनंदिनीत गुरफटलेली साऱ्यांचे सारे आठवणारी, दैनंदिनीत गुरफटलेली साऱ्यांचे सारे आठवणारी, जाता येता आजूबाजूला कामेच तिला दिसतात सारी.
आरशात सुद्धा पाहायला वेळ नसतो तिला, आरशात सुद्धा पाहायला वेळ नसतो तिला. डोक्यामध्ये घड्याळ चालू, हात गुंतले कामात. सदा हसतमुख, सदा हसतमुख राहण्याचा प्रयत्न ती करते. स्वतःचे काही दुखले खुपले बाजूला ती सारते. आता मिळून सारे देऊ तिला वेळ थोडासा. आता आपण सारे मिळून तिला थोडासा वेळ देऊया. आता मिळून सारे देऊ वेळ तिला थोडासा, तिच्यामधल्या तिच्याशी, तिच्यामधल्या तिच्याशी स्वसंवाद साधण्याचा. नव्याने ती उभरेल. बघा, तिला जर थोडासा वेळ दिला तर काय होईल. नव्याने ती उभरेल, फुलेल, मोकळेपणी हसेल, ताजेपणा मुखावरती नव्याने ती भेटेल. अशी नव्याने ती भेटेल बघा. एखादा दिवस रजा द्या तिला, एखादा दिवस रजा द्या तिला आणि पहा चमत्कार. स्वतःच्याच अस्तित्वाचा होईल तिला साक्षात्कार. तिच्याशी संवाद साधा, तिच्याशी संवाद साधा, ती खुलून खूप बोलेल. तिला प्रेमाने स्पर्शा, तिला प्रेमाने स्पर्शा. जरी वय झालेलं असलं तरी ती पुन्हा मोहरेल. तिच्या कष्टाच्या पोचपावतीचा, तिच्या कष्टांच्या पोचपावतीचा एक चहा जरी दिलात करून, तेही तिला मोठं वाटेल, डोळे येतील भरून. मग तिच्या डोळ्यातील मोती घ्या टिपून, मग तिच्या डोळ्यातील मोती घ्या टिपून. तिच्यावरती प्रेम तुमचे द्या तिला जाणवून. प्रेमही जाणवून द्यावं लागतं, ते नुसतंच ओळखायचं नसतं, ते जाणवून द्यावं लागतं आणि आपल्याला ते जाणवून घ्यावंसंही हवं हवंसं वाटतं, स्पर्शही. ती जिवंत असतानाच, ती जिवंत असतानाच व्यक्त करा भाव. मेल्यानंतर श्राद्धाचा करू नका बडेजाव. तिलाही कधीतरी एखादा दिवस सुट्टी द्या. धन्यवाद. आता एक गमतीशीर कविता. काय होतं, वय झाल्यानंतर कधी कधी अशी दुखणी मागे लागतात. त्याच्यातलाच एक अल्झायमर आहे. अल्झायमर आपण विसरतो, पूर्ण मनुष्य अस्तित्वातच नसतो या वर्तमानात, नुसता वर्तमानातच असतो, बाकी सगळं त्याला काहीच दिसत नसतं. असा अल्झायमर झालेला माणूस आयुष्याच्या उतरणीवर अनेक सोबती सांगाती. आयुष्याच्या उतरणीवर अनेक सोबती सांगाती, मधुमेह, रक्तदाब, संधिवात, नावे अशी कित्येक त्यांची. एक परी मजेशीर, एक परी मजेशीर तो असे अल्झायमर. सुख दुःख आर पार, ना खेद नसे खंत. माणूस आपल्याच विश्वात, माणूस आपल्याच विश्वात जगतो वर्तमानात. ना भविष्य ना भूतात, आपल्याच जगतो मस्तीत. डोळ्यात खोल पहात ओळख हुडकीत. अल्झायमरचा माणूस पाहिलात तुम्ही? तो आपल्या डोळ्यात खोल पाहतो, ओळख हुडकत असतो. पुन्हा पुन्हा वर्तुळात आपलंच घर शोधित. त्यांना घर मिळणंच कठीण होतं. ते घर बऱ्याच वेळेला घर शोधत बसतात. मग घरचे काय करतात? घरचे सर्व तणावात, घरचे सर्व ताण तणावात, ओळखपत्र टाकती गळ्यात. एकटे ना जाऊ देत नजरबंद कुंपणात. परी तो स्वतः स्वच्छंद, काही करती टवाळ टिंगल. अशा माणसांची टवाळ टिंगल करणारे भरपूर असतात. परी तो स्वतः स्वच्छंद, काही करीती टवाळ टिंगल, एकला आपल्यात दंग, असा असे अल्झायमर. धन्यवाद. कशी वाटली, कशा वाटल्या कविता मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.